एका आमदाराला फोन कमी येत असतात. बरोबर वैरण टाकायला जागेला शेण टाकते बघ पाणी.
<laughs>
हं बघ की. हा मारतोय बघ कोणी. जाता जाता या धार काढायला. म्हशीचं थान एक चिरलं या थंडीनं. काय झालं माहितीये का, जरासा काटा लागला हे बघा, दिसतंय का तिथलं?
दिसतंय.
दिसतंय किती लाल झाले, रक्त येत होतं जरा.
लाल बरं.
ते ते ह्याचं काही क्रीम नाही, पण ती डर्मी फाईव्ह प्लस माणसाला जखम झाल्यावर जी क्रीम असते ना ती क्रीम लावल्यावर जरा मऊ पडले.
दुखत असेल की तिला.
मग दुखणार की अगं. चिरलंय थान जरा, पाय उचलते आज जरा कमी आल्या, काल लय उचलत होती पाय.
हम्म.
आता म्हशीची पहिल्यांदा काढायला, गाईची अजून काढायला नाही. काय होतं माहिती आहे का आमचं, त्यांनी दोन टाइम कामाला चालले तर. आणि खरंच तुम्हाला सांगायचं, दुपारी येऊन त्यांना आहे ना जेवायला सुद्धा वेळ नसते, तेवढ्यात दुसरं गडी चाललेला असतात कामाला.
आज तर घरात यायलाच तीन वाजलं होतं. अर्ध्या तासात जेवण करून लगेच गेलं.
आज घरात ते काय होतंय, काम एकीकडे आणि वाडा एकीकडे येतं, त्यामुळे ते वाडा आणायला गेल्यावर मग पप्पाला वेळ होतोय, तोवर का दुसरं गडी येऊन कामाला लागतं, असं होतंय ते. आणि ते कसं बागाचं महत्त्वाचं काम असतंय, त्यामुळे ते जायला लागतंय, नाहीतर त्यांचं कसं ते घडं त्याने व्यवस्थित बसत नाहीत म्हणून काहीतरी होतंय वाटतं मला पण एवढं काय माहिती नाही.
<laughs> एक दिवस पुढे मागवून चालत नसते.
हां, त्यामुळं चालल्या तर त्यांनी दोन टाईमला. मग आल्यावर आणि करायचं म्हटल्यावर लय म्हणजे ताप होते, मग चिडचिड चिडचिड करायला चालू होत्या करते. आता आता हाय असंच त्यांना जर उठलाय माहिती आहे पप्पाला, जर उठलाय त्यांना.
माहित आहे.
काय होतं माहिती आहे का, कामाचा ताप लय होतोय, त्यामुळं आणि त्यात कसं माझं पारायण चालू आहे, त्यामुळे त्यांना सकाळी सगळं आवरावं लागतंय, धारा शेळ्यांचं भैया आणि त्यांनी येते सकाळी. मी काय सकाळी येत नाही, माझं ते पारायण चालू असतं त्यामुळे नाही येत. संध्याकाळचं मात्र माझं मी सगळं आवरतो सोडा, पण सकाळचं
सकाळी आठला जे काय घराबाहेर पडतात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत.
संध्याकाळी सात वाजेपर्यंत ते विश्रांतीच नसते अजिबात. सकाळी आठ ते संध्याकाळी आठ का सकाळी उठल्यापासून चालूच की शेण काढायचं धारा काढायचं.
अजिबातच नाही.
म्हणून त्यांना म्हणा लागलं ही धाराची तेवढी कमी करूया आणि शेळ्या आणि कोंबड्या तेवढंच ठेवूया, म्हणजे इतका ताप नसतो इथं
हम्म.
शेळ्यात आणि कोंबड्यात इतका ताप नसतोय. आणि तुम्हाला सांगायचं, हे म्हशीचं जेवढं उत्पन्न येतंय ना छकुली, खरंच बघ, म्हशीचं जेवढं उत्पन्न येतंय ना तेवढं आपण एक पन्नास कोंबड्या पाळल्या तर तिचं वर्षाला उत्पन्न तेवढं येतं.
एका शेळीचं तेवढं येतं एका म्हशी बरोबर.
आणि एका शेळीचं एका म्हशी, आता बघा आमची म्हैस एक वर्ष झालं दूध देत्या आणि एक वर्षाचं हे जे एक खर्च सगळा जाऊन एक पंचवीस हजार रुपये शिल्लक म्हणजे बिल झाले बरं का. मी सगळं ते काढलं नाही अकाउंटवर. आम्ही जेवढं दूध खातोय ना तेवढं दूध खाऊन तिचं भरडं भागून पंचवीस हजार रुपये बिल झालंय. मग आमच्या दोन शेळ्यांचं उत्पन्न तेवढं एक वर्षात येते. खर्च सगळा खर्च भागून सगळा खर्च भागून
एखाद्या वेळेस आमच्या म्हशीचं दूध कमी पण असेल, जास्त असले तरी किती तीस पस्तीस हजार येईल.
हां सगळा खर्च भागून आहे ना, दोन शेळ्यांचं कमीत कमी नाही म्हटलं तर एक चाळीस ते पंचेचाळीस हजार सगळा खर्च भागून तेवढे येते. आणि आता ही म्हैस आता गाभण गेल्या आणि ह्याच्यानंतर आता किती दिवस दूध देत्या काय सांगता येत नाही. चार महिने देईल, पाच महिने देईल, एखाद्या वेळी सहा सात महिने पण दूध देईल, पण कमी कमी दूध राहत देत राहते. त्यामुळे तिचं भरडं तेवढंच भागतं त्यावर आणि आपण खायला घेतलेलं दूध. त्यामुळं मला म्हशीपेक्षा शेळ्या बरं वाटते, म्हणून ही म्हैस आता या येताला विकणार आहे. विकूया म्हणल्यात त्यांनी, पण का माहिती आहे का चाऱ्याकडं लय अपदा होत्या. आणि आता जर कोंबड्या करायचं प्लॅनिंग चाललंय, त्यामुळं बघायचं आहे म्हैस विकायची, गाई तेवढी ठेवायची. एक सव्वा लिटर दूध देते आता सध्या. म्हणजे काय माहिती आहे का, चारा व्यवस्थित नाही, वाड्यानं दूध कमी येते आणि थंडीला पण दूध कमी येते, थंडीनं पण गायांचं. त्यामुळं धार काढून चालल्या.
म्हशीचं.
गाईचं म्हशीचं सगळ्यांचंच कमी येतं थंडी. ए मुला वासरू सोड घ्या.
थांब, अजून अजून थोड्या वेळानं सुरू होतंय.
आलो बाबा पळत लय नॉटी झालो. ते रानात गवत काढले बघ, हे सगळं मला खाजवायला लागले रे. त्या दिवशी ते गवत काढले. गोट्यात वासरांना त्या चाटतात गाई, आम्हाला कविता होती ग.
ए,
आई म्हणून कोणी आई सहाक मारी ती हाक येई कानी मज होय शोषकारी सारा मुखी पिलांच्या कसं इसक देते रे बाबा.
म्हणून त्याला सगळी जनावरं माणसं सगळे भेटतात.
सगळी भेटत त्याला.
घरातलं एक ना एक जनावर भेटतंय, कुत्रं.
आ तू इथं थांबलीस का नाही गाई आता कशी करते
हा, गोंजर म्हणत्या.
पुढे येते तुझ्याकडे आता. गाय आमची उभारून धार काढू देत्या, बसून धार काढू देत्या, तेवढ्या पुरतं शान आहे. आणि एका दिवशी मनात जर आलं का नाही धारच काढू देत नाही.
कधी कधी एक दोन वेळाच केलं की तसं.
कधी तर कधी तर ती कावळा दे मला, दे दे कावळा दे तू काढून दे लवकर.
लय आपल्याला कमेंट येते त्या, धार काढतानाचा व्हिडिओ करा, धार काढतानाचा व्हिडिओ करा. धार काढताना काय होते माहिती आहे का, तिकडे धाराची वेळी गडबड चालू असते, भरडं ठेवा आणि वासरा. आता मी जरा लवकर धारा काढायला लागलोय, कारण त्यांनी कामाला जाते तर आल्यावर त्यांनी घरी असलं ना दुसरी काहीतरी कामं असते ती, मग त्यात आम्हाला दिवसच मावळतोय ती कामं करता करता. आणि त्याच्यानंतर मग धार काढताना अंधार पडलेला असते आणि सकाळी तर ते एवढी गडबड असते की
टाक टाक.
नुसता दूध पाहिजे त्याला. ते कुठे गेलं ग? या अखंड मका ठेवत नाही बरं का, पण ह्यांची भरडलेली मका संपल्या त्यामुळे ठेवलंय आज. आज आणायचं मका भरडून, काल आणायचं होतं, काल पण राहून गेलं.
ह्याला खायचं नसतंय, काय नसतंय, फक्त कुठं?
नाही खातंय ते, हे भांड आहे नाही, लय मका खातंय ते.
हा,
हा लय खातंय. खेळ ह्याला नुसता दूध पाहिजे. लय वैताग आणतंय, नुसता दुधाला मागं लागतंय.
तेच की ते खात नाही, नुसतं तोंड इकडे तिकडे केल्यासारखं करते.
हा लय नक्की करतोय ती. धर की हे तर हे पाटी आहे ना, त्या पाटीला ठेवून वरचं आहे ते त्या काळ्या शेळीला. हा बाई.
तू ते
आजी काय शिवायला लागल्या?
माझ्या स्वीटर त्या बटन निघाले तर हे ते आणि एक एक ते घाल म्हणून सांगितलेलं गड्डीवर.
शिवली ना? हा वाकर शिवायचं
हं असं.
ते लूज झालं होतं बे ते, हा बटन निघत होते.
हं हं सारखं चालू झालं सुरू झालं.
बरं झालं की भरड बिरड घालून झालं सगळं. भैया ए इकडे लिंबू तोडू ना मला, दिवस मावळला आता.
अरे घरात ढीगभर लिंबू पाहिजे पडलेत की.
आणि घरात लिंबू एवढे ते काय करणार आहे लिंबूला? हा
फक्त झाडावर लिंबू दिसला नाही पाहिजे.
कसे आहेत लिंबू बघ, आणि फुलं किती सुटल्यात आम्ही.
हम्म.
ह्याला खत आणि पाणी पाहिजे बा. कशाला तोडलास मला, दिवस मावळाय गेलाय आता.
मावळा आहे काय?
मग राहिलाय का बघ कुठे दिसतोय का, कुठे दिसतोय तुला दिवस?
कुठं मावळा?
हा ते गाईला मशाला वाढत टाक, शेळ्यात बांधू.
हे बघ इकडं आहे, इकडे एक आहे बघ वर मोठा. हे बघ इथे एक पिवळा आहे. इकडे इकडं
पूर्ण पिवळा नाही झाला. हो हो
व- वर ग.
ते ते
किती आहे काय?
असं सोड सोड. तो काय शेरड पण बाई बघा की आपलं खायचं तिथं पडलं आणि दुसऱ्याकडेच बघायचं. सोनी पण जाता जाता खोड करून जायचं बघ. हा. गेले पाडील दुसरी दिसते. तुऱ्याचं लय वाडा ह्यात, सगळं तुऱ्याचंच वाडा आहे. पाडील तुऱ्याचंच आहे सगळं वाडा.